तर कोलकाता बलात्काराचा देशभरात निषेध होतोय. देशव्यापी बंदला कल्याणात 100% प्रतिसाद मिळालेला आहे. सरकारने अधिक कठोर कायदा करण्याची मागणी करण्यात येते. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर झालेल्या अत्याचाराविरोधात आता संपूर्ण देश हळहळ व्यक्त करताना पाहायला मिळतोय, संताप व्यक्त करताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर अनेक ठिकाणी मोर्चे काढताना पाहायला मिळत आहेत आणि याच पुकारलेल्या देशव्यापी बंदला कल्याणातही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय.
9 ऑगस्टच्या रात्री कलकत्त्याच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका पोस्ट ग्रॅज्युएट शिकत असलेल्या मुलीवर, डॉक्टरवर अतिशय पाशवी अत्याचार झाले आणि त्यानंतर त्या घटनेचा निषेध करणाऱ्या डॉक्टरांवर पण सरकारने खूप अन्याय अत्याचार केले आणि तिथले पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या घटनांनी अतिशय दुःखी होऊन आम्ही सगळेजण ह्या निंदनीय घटनेचा निषेध करण्यासाठी आज इथे जमलेलो आहोत.
तर कोलकाता बलात्काराचा देशभरात निषेध होताना पाहायला मिळतोय. सगळ्या महिला कर्मचारी सुद्धा रस्त्यावर उतरताना पाहायला मिळतात आणि या घटनेचा निषेध व्यक्त करताना पाहायला मिळत आहे.